आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याचे काम बंद करा, आनंद भरोसे यांचा स्थानिक आमदारांना इशारा. परभणी दिनांक बावीस प्रतिनिधी. दोन हजार चौदा पासून आतापर्यंत म्हणजे गेल्या दहा वर्षापैकी साडेसात वर्ष सत्तेत असणाऱ्या स्थानिक आमदारांनी कधी कोणता निधी आणला, कधी कोणते ठोस प्रश्न सोडवले, कधी कोणत्या प्रश्नासाठी सरकार दरबारी प्रयत्न केला आणि निधी खेचून आणला हे त्यांनी स्पष्ट करावे, असे मत शिवसेनेचे नेते आनंद भरोसे यांनी शनिवारी दिनांक बावीस रोजी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून व्यक्त केले. स्थानिक आमदार महोदयांना आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याची सवय जडली आहे, अशी टीका करीत भरोसे यांनी भूमिगत गटार योजना असो, पाणी पुरवठा योजना असो किंवा अन्य महत्त्वाकांक्षी विकास कामे आम्ही सरकार दरबारी पाठपुरावा करीत मंजूर करून घेतली. या योजनांसह कामाचे श्रेय लाटण्याचे त्यांचे प्रयत्न अक्षरशः केविलवाणे आहेत, अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान यावेळी पत्रकार परिषदेस भास्कर लंगोटे, माणिक फोंडे, बाळासाहेब पानपट्टे, गीता सूर्यवंशी, कल्पना दळवी, इक्कर पाटील, शेख शबीर आदी उपस्थित होते.
काल आमदार महोदयांनी विधानभवनामध्ये थेट राजीनाम्याची भाषा केलेली आहे. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि काल त्यांच्या तोंडातून जे शब्द निघालेले आहेत ते खऱ्या अर्थानं ते शब्द खरं हो हीच परभणीकरांची इच्छा आहे. कारण त्यांनी राजीनामा देतो तर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. परभणीच्या दहा वर्षाच्या त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये कोणत्याही प्रकारचं काम पूर्णत्वास गेलेलं नाहीये. नाट्यगृह साधातलं साधं नाट्यगृहाचा विषय असेल, त्यासोबतच बसस्टँडचा विषय असेल, त्यासोबतच कोर्टाच्या बिल्डिंगचा विषय असेल आणि अंतर्गत जे परभणी शहराच्या अंतर्गत जे रस्ते असतात की आणखीन परभणी परभणीच्या बाबतीमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून जे विषय असतात ते कोणतेही पूर्णत्वास गेलेले नाहीये. म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं की त्यांनी खऱ्या अर्थानं परभणीमध्ये परभणीच्या आमदारकीचा राजीनामा हा दिला पाहिजे. आज त्यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोणताच प्रश्न हा सुटलेला नाहीये. रोजगारांना रोजगार उपलब्ध, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यात ते अपयशी ठरलेले आहेत. एम I D सीचा विषय असेल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा ते अपयशी ठरलेले आहे. कोणत्याही प्रकारचा तुम्ही विषय घ्या तुम्ही की त्या बाबतीमध्ये आमदारानं कोणतंच काम या ठिकाणी केलेलं नाहीये. मला वाटते कुठं जर काय घटनात्मक जर काय असेल त्या विधिमंडळामध्ये जर काय एखादा समजा शब्द निघाला आणि तो शब्दाची पूर्तता करून घेणं हे विधिमंडळाचं काम असेल तर मला वाटतं की माननीय स अध्यक्षांना विधिमंडळाच्या अध्यक्षांना मागणी करतो की त्यांचा जो शब्द आहे राजीनामा देतो तर त्यांच्याकडून तो राजीनामा घेण्यात यावा, जेणेकरून परभणीचं भलं होऊन जाईल.
अगदी थोडक्यामध्ये अपेक्षित उत्तर आहे मला की त्यांनी जी उद्दिष्ट देताना त्यांनी असं म्हणलंय की राज्य सरकार भेदभाव करतंय, निधी देत नाही आणि निधी दे मिळणार नसेल तर कशाला राहू इथं.
योग्य वाटते त्यांची ती प्रतिक्रिया, निधी मिळतोय का नाही, का हे स्वतः अकार्यक्षम आहेत असा तुमचा आरोप आहे?
हेच अकार्यक्षम आहेत. निधी मिळाला नसता तर कामं पूर्ण झाले, कामाचा प्रश्न उद्भवला नसता. निधी मिळून सुद्धा काम होत नाही, याला काय म्हणायचं? त्या आमदार आमदाराचा अकार्यक्षमता म्हणायची. आज नाट्यगृहाचा विषय असेल, निधी मिळाला म्हणून त्यांनी काम पूर्ण केले, काम झालं नाही. बस स्टँडचं काम निधी असताना सुद्धा बस स्टँडचं काम पूर्ण झालेलं नाही, कोर्टाचं काम पूर्ण झालेलं नाही आणि त्यासोबतच जे रोडचे काम आहेत त्या रोडचे कामं सुद्धा त्यांनी पूर्ण करू शकले नाही.